हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Advikmomमध्ये. आज होता सॅटर्डे, तर आज आम्ही गेलेलो होतो. अद्विकला पहिले स्कूलमध्ये सोडून दिलं आणि त्यानंतर घरी आलो. त्यानंतर आम्ही गेलो नर्सरीमध्ये आणि नर्सरीमध्ये बघा खूप छान झाडे होती, तर तिथे फ्रेश अशी शेवंती वगैरे आलेले होते. तर तिथून 2 शेवंती आणि 2 हँगिंग plants घेतले, सॉरी 3 शेवंती घेतल्या. Advik पण स्कूलमधून आलेला होता आणि तेवढ्यातच फर्स्ट क्रायचं पार्सल रिसीव झालं. त्यामध्ये मी त्याच्यासाठी 2 नाईट ड्रेस बोलावलेले होते आणि सोबत टॉयजसुद्धा बोलावलेले होते. त्याचे डायनासोर फेवराईट आहे, तर ते डायनासोर बोलावलेले होते. ओपन करून त्याची क्वालिटी वगैरे चेक करून घेतली. इमेजमध्ये थोडी साईज मोठी दिसत होती, पण ॲक्च्युअलमध्ये साईज थोडी कमी होती, बट क्वालिटी वाईज खूप छान होते.
डायनासोरचा ड्रेस, मिकी माऊसचा ड्रेस.
ओपन.
Welcome बेटा.
Thank you. डायनासोरचा ड्रेस. आम्ही ड्रेसची क्वालिटी चेक करून घेतली, तर क्वालिटी वाईज खूप छान होती. तर त्याच्यामुळं रिटर्न वगैरे काही केले नाहीत, ठेवून घेतली ड्रेस. दोन्ही पण खूप छान आहे. आणि हा इथे बिल्डिंग बनवत होता, तर त्याला गेम हा गिफ्ट दिलेला आहे त्याच्या मामानी. तर इथे त्याचं चाललेलं होतं खेळणं. त्यानंतर आम्ही संध्याकाळी मी क्लासवरून आल्यानंतर आम्ही जेवण करायला गेलो बाहेर.
हॅलो. मामीचे आदू.
बघा, वाचता येत नाही, पण मेनू कार्ड मात्र त्यालाच बघायचं असतं. तर हा होता आमचा सॅटर्डे. त्यानंतर नेक्स्ट डे संडे. तर जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं होतं की संडेला आम्ही दोघेच असतो 11 वाजेपर्यंत. तर अद्विकसुद्धा झोपेतून उठलेला होता आणि आमचा संडे थोडा लेटच स्टार्ट होतो. मी उठल्यानंतर थोड्या वेळाने अद्विकसुद्धा उठला आणि उठल्यानंतर त्याने त्याचा ब्रश वगैरे करून घेतला. त्यानंतर हा जो गेम आहे त्यांनी रात्रीच सगळं हे ठेवलेलं होतं, तर मी ते काही रात्री उचललेलं नाही, कारण त्यांनी मला उचलू दिलं नाही आणि तो सकाळी कंटिन्यू तो गेम खेळत होता. त्यानंतर काय, सकाळचा निवांत वेळ माझ्यासाठी, तर माझा आवडीचा चहा आणि इकडे सोबत थोडं पाणी मी गरम केलं. तर चहा आणि पाणी हे दोन्ही घेत मी थोडा निवांत असा सकाळचा वेळ घालवला.
छान वाटतं असं कोमट पाणी पिल्याने, गळ्याला आराम मिळतो मस्त. तर आता ही मी सवय करून घेतलेली आहे रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्यायची. तर मी माझा चहाचा आनंद घेतला आणि सोबत माझ्या अद्विकच्या गोड गप्पा चाललेल्या होत्या. तर त्याच्या गप्पा आणि माझा चहा. माझी बेसिक कामे आवरून झालेली होती आणि आंघोळ वगैरे पण झालेली होती, पूजा पण झालेली होती. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे स्वयंपाक बनवायचा. आणि स्वयंपाकामध्ये काय बनवायचं, भाजी काय बनवायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो सर्वांसाठी. तुम्ही पण माझ्याशी रिलेट करत असणार. तर संडे असल्यामुळं मग भाजीपोळीच्या व्यतिरिक्त दुसरं बनवायचं ठरवलं. तर आजचा मेनू होता पावभाजी. तर त्यासाठी आम्ही तिघेच असल्यामुळं मी अर्धी शिमला मिरची घेतली आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो, 2 बटाटे आणि एक मिरची वगैरे कापून टाकली आणि सोबत एक चमचा पावभाजीचा मसालासुद्धा टाकला. त्याचा कुकर वगैरे मी लावून घेतला आणि हे सगळी कांदा वगैरे चिरून, टोमॅटो चिरून सगळी बेसिक तयारी मी पावभाजीसाठी करून दिली. आणि आजची पावभाजी ही आमच्या दोघांच्या हातची होती. दोघां मिळून आम्ही पावभाजी बनवली आज. म्हणजे मी बेसिक तयारी करून दिली आणि पाव भाजले, पण भाजी मात्र माझ्या मिस्टरांनी बनवली आणि खूप टेस्टी झालेली होती. तसं त्यांना येतात बऱ्याचशा डिश आणि पावभाजी ही घरी बनवून खाल्लेली पण खूप छान असते. तुम्ही पण एकदा ट्राय करा. एकदम साधी सिम्पल जे अवेलेबल असलं त्याच्यामध्ये मी पावभाजी बनवायचं ट्राय करते. तर बघा, याच्यामध्ये थोडं पाणी जास्त झालेलं होतं, माझं चुकलं कुकर लावताना, तर ते आटू दिलं आणि ही असा मी डिश वगैरे तयार करून घेतल्या. तर मग आणि मस्त पावभाजी एन्जॉय केली.
पावभाजी छान आहे.
लिंबू
अरे बाबा, याचे लेमन चाकू.
टाकू. जमा. कशी आहे?
त्यानंतर मी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, भांडे वगैरे पण वॉश करून घेतले. आणि इकडे बघा, थोडी अद्विकला TV वगैरे लावून दिली, तर तो मस्त TV बघत होता आणि मी अशी रिलॅक्स होऊन थोडं मस्त पाणी वगैरे पिऊन घेतलं. काल झाडे आणलेली होती, पण मात्र झाडे लावायला कुंड्याच नव्हत्या. तर आमच्या इथेच जवळ एक नर्सरी आहे, तर त्या नर्सरीमध्ये गेलो आम्ही. तिथे झाडे पण बघितली, खूप छान होती, बट घेतली नाही, कारण जी आणली होती तीच पहिले लावायची होती. तर कुंड्या वगैरे घेऊन आलो. त्यानंतर मी मस्त झाडे वगैरे लावून घेतलेली होती आणि मग संध्याकाळ झाली, तर माझे मिस्टर चहा घेत नाही, तर मी दोघांसाठी सुद्धा कॉफीच केली.
तो मूवी आहे ना कॉफी आणि बरंच काही, तसंच काहीसं आम्ही कॉफी पीत पीत आमच्या गप्पा वगैरे केल्या. तर इकडे आमच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि सोबत कॉफी आणि सोबतच त्यांनी मोबाईलवरती इंडियन आयडलचे जे सॉंग्स असतात ते लावलेले होते. तर असा असतो आमचा संडे. आणि हा जो वेळ असतो संध्याकाळचा तो मला खूप आवडतो, कारण सगळी कामे वगैरे पण आटोपलेली असते आणि हा वेळ हा आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीचा असतो. तेवढ्यातच दिवे लावायची वेळ झाली आणि मी दिवेसुद्धा लावून घेतले. दिवे लावल्यानंतर एकदम मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असं छान वाटतं. बघा, ती झाडे लावायची क्लिप शूट केलेली होती, तर ती मी इथे एंडला दाखवत आहे तुम्हाला. तर मी काय केलं की माती, आमच्याकडे काळी माती होती, तर ती माती आणि थोडी ते कन्स्ट्रक्शनच्या साईडला ते रेती असतात, तर ती रेती आणली आणि ती मिक्स करून घेतली. दोन्ही पण अर्ध्या अर्ध्या प्रपोर्शनमध्ये दोन्ही मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग हे जे आपण नर्सरीमधून आणलेले झाडे आहे ते लावले आणि त्याच्यामध्ये थोडं माझ्याकडे हे व्हर्मी कंपोस्ट आहे तर ते त्याच्यामध्ये टाकलं. आणि याच्यामुळं काय होतं की सॉईल जे आहे ते वॉटर होल्ड करून ठेवत नाही, तर त्याच्यामुळं ते जे पाणी आहे ते जेवढं plants ला पाणी लागतं तेवढंच प्लांट्स ॲब्सॉर्ब करतात आणि उरलेलं जे आहे ते ॲब्सॉर्ब करत नाही. तर त्याच्यामुळं त्याच्यामध्ये रेती जर मिक्स केली तर छान प्लांटची ग्रोथ होते. आणि जे व्हर्मी कंपोस्ट आहे ते वरून टाकायचं थोडंसं. तर व्हर्मी कंपोस्ट हे महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा थोडी माती अशी उखरून त्याच्यामध्ये कुंड्यांमध्ये सगळं टाकून द्यायचं. तर बघा किती छान असं मस्त वाटत आहे. हे रात्रीचं तुम्हाला मी गॅलरीचा लुक दाखवत आहे. तर आता बघू, तसं तर थंडीच्या दिवसामध्ये शेवंती छान ग्रो करते आणि या शेवंतीला भरपूर कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर जेव्हा फ्लावरिंग होणार तेव्हा मी व्हिडिओ नक्की शेअर करणार. आणि असंच एक एक करून मी मस्त छान असं गॅलरीमध्ये खूप सगळे झाडे हळूहळू लावणार. तर असा होता आजचा दिवस. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेक्स्ट असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. So take care friends and bye.